वातावरण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसजसं आपण वर जाऊ तसतसे वातावरण कमी कमी होत जाते. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून 16 किलोमीटर इतक्या अंतरापर्यंत हवेचे हे वातावरण आहे. त्यानंतर 400 किलोमीटरपर्यंत हे वातावरण विरल विरल अशा प्रकारे होत जाते आणि शेवटी त्यानंतर मग जी पोकळी तयार होते, हवेची जी पोकळी आहे त्या पोकळीलाच आपण अवकाश असे म्हणतो. या अवकाशामध्ये अनेक दृश्य वस्तू आहेत, त्यांना विशिष्ट असा आकार असतो, ते हलू शकतात. इंग्रजीमध्ये स्पेस असे म्हणतात. अवकाशात आपल्या सूर्यमालेसारख्या अनेक सूर्यमाला व अनेक किंवा अन्य मोठ्या तारेभोवती प्रदक्षिणा पूर्ण करत असतात, म्हणजे परिभ्रमण करीत असतात. सह सूर्याभोवती फिरणारे एकूण 8 ग्रह आहेत. चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. अवकाशामध्ये एकूण 88 तारकासमूह आहेत असे मानले जातात. त्यातील 37 तारकासमूह जे आहेत ते उत्तर गोलार्धामध्ये असून 51 तारकासमूह दक्षिण खगोलीय गोलार्धामध्ये आहेत. अशा या अवकाशाचा अभ्यास करण्यासाठी अनेक देशातील अनेक शास्त्रज्ञ, देशातील किंवा जगातील सर्व शास्त्रज्ञ आपापल्या परीने करत आहेत. अशा या अवकाश पर्यटन स्वप्न की वास्तव, अवकाश पर्यटन स्वप्न की वास्तव हा लेख आहे. अवकाश विहार करण्याविषयी समस्त मानवजातीमध्ये अगदी अनादी काळापासून कुतूहल आहे. पृथ्वीवरून अवकाशाकडे पाहताना त्या पोकळीमध्ये नेमके काय आहे हे जाणून घ्यावे असे प्रत्येकालाच वाटते. त्यातून अंतराळ मोहिमेचा जन्म झाला आणि मानवाने अवकाश प्रवास केला. चंद्रावर पाऊल ठेवले. अवकाश प्रवास करण्याचे स्वप्न सर्वसामान्य पाहत असतात, ते काही शक्य झालेले आहे, मात्र अद्याप बराच पल्ला गाठायचा आहे. डॉक्टर पंडित विद्यासागर यांचा हा अवकाश पर्यटन स्वप्न की वास्तव मी लेख वाचून दाखवत आहे. आकाशात विहार करण्याचे स्वप्न विमानाच्या माध्यमातून प्रत्यक्ष आले तरी अवकाशात विहार करणे मानवाला 1960 पर्यंत शक्य झाले नव्हते. ते स्वप्न 1961 मध्ये रशियन अंतराळवीर युरी गागारिन यांनी पूर्ण केले. रशियन अंतराळयान व्होस्टॉक 1 यामधून त्याने 108 मिनिटे पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्या आणि अवकाश विहार करणारा पहिला मानव होण्याचा मान मिळवला. नाव आहे, पुन्हा एकदा लक्षात घ्या, युरी गागारिन यांनी पहिली प्रदक्षिणा त्या घातलेली आहे, लक्षात ठेवा. अवकाश विहाराबद्दल मानवाच्या मनात अनेक प्रकारचे कुतूहल होते. आपण पृथ्वीपासून 100 किलोमीटर दूर गेल्यानंतर अवकाश सुरू होते. या ठिकाणी वातावरण असत नाही.
शिवाय यान गोलाकार गतीने फिरत असल्यामुळे वजनविरहित अवस्था निर्माण होते. अशा अवस्थेत पृथ्वीवर असणारे संदर्भ अस्तित्व राहत नाही. उदाहरणार्थ, खाली आणि वर याचे संदर्भ गौण होतात. हे संदर्भ राखण्याचे काम लहान मेंदू आणि कानाचा आतील भाग करतो. अशा वेळी मेंदू गोंधळून जाईल का, अशी शंका संशोधकांच्या मनात होती. या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे युरी गागारिन यांच्या अंतराळ प्रवासामुळे मिळाली. त्या काळी खरे तर अंतराळ प्रवास करणे हे मोठे धाडसाचे होते. आज हे त्याप्रमाणे तंत्रज्ञान विकसित झाले नव्हते. यान सुखरूप परत येण्याची खात्री नव्हती. युरी गागारिन यांनी त्याची पर्वा केली नव्हती. परत आल्यानंतर ते म्हणाले, संकटावर मात करणे आपण कल्पना करतो एवढे कठीण नसते. हे त्याचे वाक्य जणू काही पुढील अवकाश प्रवासाचे ब्रीदवाक्य ठरले. संशोधनात वाढता सहभाग. रशियाने साध्य केलेल्या या यशामुळे अमेरिकेत खळबळ उडाली. तो काळ शीतयुद्धाचा होता. अवकाशात आपले वर्चस्व स्थापित करणे आवश्यक होते. अमेरिकन प्रशासनाने अवकाश संशोधनाचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. त्यानंतर नासा या अमेरिकन अवकाश संशोधनने आतापर्यंत शेकडो मोहिमा, यातील अपोलो, जेमिनी, स्पेस शटल आणि आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक या महत्त्वाच्या आहेत. या अमेरिकन अंतराळयानाने चंद्रावर पहिले पाऊल ठेवले. हे तंत्रज्ञान विकसित करण्याचे इतर देशांनी पुढाकार घेतला. त्यामध्ये युरोपियन संघटना, चीन आणि भारत या देशांचा समावेश आहे. पूर्वी अवकाशात जाणे हे दुर्मिळ घटना होती. असा प्रवास राष्ट्रीय प्रकल्पाद्वारे शक्य होता. आंतरराष्ट्रीय अवकाश वापरण्याचे तंत्रज्ञान विकसित झाल्यामुळे खर्चही तुलनेत कमी होऊ लागला. उपग्रह निर्मितीचे आणि वापराचे तंत्र आता या तंत्रज्ञान विकसित खाजगी उद्योजकांना समाविष्ट करण्यात येत आहे. पूर्वी हा सहभाग मर्यादित स्वरूपाचा होता. गेल्या शतकात खाजगी कंपन्यांचा सहभाग आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकासाठी सामानांची ने आण करण्यासाठी करण्यात आला. त्यानंतर अशा कंपन्या स्वतंत्रपणे अवकाश पर्यटन सुरू करण्याची परवानगी दिली. युरोपियन अवकाश संस्थेने एरियना ही कंपनी स्थापन करून त्याची सुरुवात केली. ही कंपनी उपग्रह निर्माण करून ते अवकाशात स्थापित करण्यासाठी काम करते. सद्यस्थितीत अशा अनेक कंपन्या कार्यरत आहेत. यात SpaceX, Blue Origin, Rocket Lab, Virgin Galactic, Axiom Space आणि सिएरा स्पेस यांचा समावेश आहे. या कंपन्यांचा उद्देश केवळ अवकाश तंत्रज्ञान विकसित करणे हा आहे.
अवकाश पर्यटन करणे एवढे सोपे नाही याच्याविषयी थोडी माहिती आहे. अवकाश त्यासाठी येणारा खर्च, एका प्रवासाचा खर्च 3.75 कोटी रुपये एवढा आहे. एका प्रवासाचा खर्च जो सांगितला, 30 दिवसांसाठी 6 कोटी डॉलर, 30 दिवसांसाठी 6 कोटी डॉलर म्हणजे सुमारे 480 ते 500 कोटी रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे. पैसे असूनही अवकाश पर्यटन करता येणे शक्य होईल असे नाही, कारण अवकाशात असणारी परिस्थिती ही पृथ्वीवर असणाऱ्या परिस्थितीपेक्षा खूपच वेगळी असणार आहे. त्याकडे जाणारे रक्त गुरुत्वाकर्षण बलाच्या विरुद्ध दिशेने जाते आणि पायांकडे जाणारे रक्त गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने. केल्यानंतर आपल्या शरीरावर होणारे परिणाम या ठिकाणी सांगितले आहेत. कमकुवत होतात, पाय अशक्त होऊन त्यांचा आकार कमी होतो, ते पक्ष्यांच्या पायांप्रमाणे लहान दिसतात. पृथ्वीवर परत आल्यानंतर अवकाश यात्री काही काळ उभे राहण्यात आणि चालण्यात सक्षम नसतो. आता अवकाशात व्यायाम करून हे परिणाम कमी करता येतात. अवकाशातील वास्तवामुळे हाडांची झीज अधिक प्रमाणात होऊन ते ठिसूळ बनतात. मणक्यातील अंतर वाढल्याने उंची काही प्रमाणात वाढते. अर्थात हा बदल तात्पुरता असतो. वजनविरहित अवस्थेमुळे काही व्यक्तींना चक्कर येणे, मळमळ असे परिणाम जाणवतात. वजनविरहित अवस्थेत शरीर हवेत तरंगते. अशा वेळी हालचाली कशा कराव्यात याचे खास प्रशिक्षण आकाश यात्रींना दिले जाते. अवकाश प्रवासातील हे प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त ठरते. वातावरण नसण्याचा परिणाम. झोप हा मानवी जीवनाचा आवश्यक घटक आहे. प्रौढ व्यक्तीस साधारणपणे 8 तास झोपेची आवश्यकता असते. या काळात झोपेची 4 आवर्तने होतात. त्यात हलकी, गाढ झोप, स्वप्न अवस्था असे घटक असतात. ही आवर्तने पूर्ण झाल्यास त्याचा परिणाम शरीरावर जाणवतो. अपुऱ्या झोपेमुळे भूक न लागणे, लक्ष केंद्रित न करता येणे, चिडचिड होणे असे परिणाम जाणवतात. अवकाशात झेपण्याची पद्धत वेगळी असते. पृथ्वीवर झोपत शरीर जमिनीशी समांतर असतो. अवकाशात ते हवेत तरंगू शकते. पृथ्वीवर दिवस आणि रात्र असते, त्यानुसार आपले जागृती आणि झोप हे चक्र चालते. अवकाशात दिवस आणि रात्र कळणार नाही, त्यामुळे झोप आणि जागृतीचे चक्र स्वतःला नियंत्रित करावे लागते. त्यासाठी विशिष्ट प्रकारच्या झोळीत बसून झोप घ्यावी लागते. वस्तू हातातून सुटल्यास ती वस्तू तरंगू लागते. त्यासाठी खाण्यापिण्याच्या आणि मल विसर्जनाच्या विशिष्ट पद्धती शिकून घ्याव्या लागतात.
पृथ्वीवरील वातावरणामुळे अपायकारक उच्च ऊर्जा असणारे किरण आणि कण यांच्यापासून आपले संरक्षण होते. अवकाशात वातावरण नसल्यामुळे असे किरण आणि कणांमुळे शरीराला थेट उपाय होऊ शकतो. उदाहरणार्थ पृथ्वीच्या सूर्यापासून निघणारे अतिनील किरणे जे आहेत, हे अतिनील किरणे ओझोन या वायूमुळे काय करतात, नियंत्रित केले जातात किंवा अडवले जातात. आता त्या ठिकाणी वातावरण नसल्या कारणाने अशी अतिनील किरणे डायरेक्ट शरीरापर्यंत येऊ शकतात, त्याच्यामुळे शरीरावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. होणारे प्रश्न, लोकसंख्या वाढीचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत चाललेला आहे. त्याचबरोबर पर्यावरणाचा होणारा ऱ्हास त्यामध्ये फार भर घालत आहे. हॉकिंग यांनी केले होते. याला पर्याय म्हणून चंद्र आणि मंगळ यावर वसाहत स्थापन करून तेथील साधन संपत्तीचा जास्तीत जास्त उपयोग करणे हा आहे. अशी कल्पना मागील शतकात अनेक विज्ञान तज्ञांनी केली होती. आयझॅक ॲसिमोव्ह यांनी नेकेड सन या कादंबरीत अनेक प्रकाश वर्षे दूर असलेल्या ग्रहांवर असणाऱ्या वसाहतींची कल्पना केली आहे. भारताने हे करावे का असा प्रश्न उपस्थित केला जातो. याचे उत्तर देताना असे म्हणावे लागेल की अवकाश तंत्रज्ञान हे कठोर तंत्रज्ञान आहे. त्यात यश किंवा अपयश हे दोनच पर्याय असतात. काही प्रमाणात यश आहे असत नाही, काही प्रमाणात यश असे असत नाही. अग्निबाण उडेल किंवा उडणार नाही हे दोन पर्याय असतात. अशा तंत्रज्ञानामुळे विकासामुळे आत्मविश्वास वाढतो. दुसरा घटक हा अशा तंत्रज्ञानाच्या विकासासाठी जे नवीन पदार्थ आणि पद्धती निर्माण केल्या जातात त्यांचा उपयोग इतर ठिकाणी होऊ शकतो. उदाहरणार्थ अवकाशयानासाठी वापरला जाणारा पदार्थ रक्ताभिसरणासाठी आवश्यक झडप बनवण्यासाठी त्यांची संख्या हाताच्या बोटावर मोजण्याइतकी आहे. त्यातील काही अवकाश रेषेच्या पलीकडे जाऊन आले आहेत तर काही आंतरराष्ट्रीय स्थानकाला भेट देऊन आले आहेत. या पर्यटनामध्ये धोकाही आहे, कारण याआधी अपघात होऊन काही अंतराळ प्रवासी मरण पावले आहेत. थोडीशी चूक अपघाताला कारणीभूत ठरू शकते. साधी सांधा जोडणारी रबराची चकती निकामी झाल्यामुळे अथवा बाह्य आवरणाचा तुकडा निघाल्यामुळे अपघात झालेले आहेत. मृत्यू पावलेल्या अंतराळ प्रवाशांमध्ये भारतीय वंशाच्या कल्पना चावला यांचाही समावेश आहे. त्यामुळे अवकाश पर्यटन सध्या तरी स्वप्नच आहे, मात्र ते वास्तवात उतरेल अशी बाळगायला हरकत नाही. पुढील माहिती तर बघा, भारताची आवश्यक वाटचाल. भारताची वाटचाल या दिशेने कुठेपर्यंत आली आहे याचे कुतूहल आपल्या मनात असणे साहजिकच आहे. अवकाश संशोधनाची सुरुवात भारतात डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या पुढाकारातून झाली. आपल्या भारतामध्ये अवकाश संशोधनाची सुरुवात जी झाली ती डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या पुढाकारातून झाली. मदत न करूनही भारताने स्वबळावर भरीव प्रगती केली. प्रथम प्रक्षेपण आणि उपग्रह निर्मितीचे तंत्र विकसित केले. आता या तंत्रज्ञानाचा उपयोग इतर विकसित देश करत आहेत. भारताने 3 चंद्र मोहिमा केल्या. पहिल्या मोहिमेत चंद्रावर पाणी असल्याचा शोध लावला. प्रगत देशांना हे शक्य झाले नव्हते. दुसरी मोहीम पूर्णपणे यशस्वी झाली तरी तिसरी मोहीम यशस्वी करून दाखवली नाही तरी त्यामध्ये माहिती गोळा करणारे उपकरण चंद्रावरील ध्रुव प्रदेशात उतरवले. आता मानव सहित यान चंद्रावर पाठवण्याची मोहीम आखण्यात येत आहे. पहिल्याच प्रयत्नात मंगळ मोहीम यशस्वी करणारा भारत हा पहिलाच देश आहे. या मोहिमा इतर देशांच्या तुलनेत कमी खर्चात पार पडल्या जातात. त्यासाठी स्वतंत्र प्रक्षेपण पद्धती विकसित करण्यात आली. या पद्धतीमुळे वेळ अधिक लागला तरी खर्च कमी येतो. असे असले तरी या क्षेत्रात भारताला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. अद्याप भारताकडे चंद्रावर मानवसहित उतरू शकणारे आणि परत आणता येईल असे वाहन नाही. अवकाशात जाण्यासाठी पुन्हा पुन्हा वापरता येणारे यान तयार करावे लागेल, ज्यामुळे मोहिमेचा खर्च कमी होईल. अंतराळ यंत्रणेच्या प्रशिक्षणासाठी सुविधा आणि त्यांना लागणारे कपडे, संरक्षण कवच, खाद्यपदार्थ, आरोग्य तपासणी उपकरणे आदींची निर्मिती करावी लागेल. अवकाश स्पर्धेमध्ये राहण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. धन्यवाद.